तेल असते तर तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळा येते तुम्ही प्रायव्हेट शाळा तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याली भाव परत पर्थ खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाच झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात आमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो तर इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे दोन अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तिथे चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला पण तू आता कितवी दे बर आता अकरावी वारे कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिच तू ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून हे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला